तर चला मित्रांनो, प्रथम माझ्या चॅनलमध्ये मी स्वागत करतो. तर आज दीड दिवसाचा बाप्पांचा विसर्जन आहे. तर विसर्जन सोहळा आज पार पाडायचा आहे. तर श्रीवर्धन तालुक्यामध्ये निगडी काठी म्हणून गाव आहे, तर त्या गावाचे गणपतीचा विसर्जन आहे. तो तुमच्यापर्यंत यूट्यूबच्या माध्यमातून एक पोहोचवण्याचा माझा प्रयत्न आहे. तर नक्कीच मित्रांनो, ते व्हिडिओ पहा.
विराट कोहलीचे इथं आगमन झालंय.
तर चला मित्रांनो, विसर्जन सोहळा हा आता पार पाडणार आहेत. तर सर्व भाविक इथं उपस्थित राहिलेले आहेत. तर चला मित्रांनो, विसर्जन सोहळा आपला चालू झालेला आहे. तर गणपती बाप्पा मोरया, पुढल्या वर्षी लवकर या असे आपण आतुरते क्षणावरती वाट पाहत असते. तर आता गणपती बाप्पा त्यांच्या गावाला निघालेले आहेत. दीड दिवसाचा विसर्जन आहे आणि सर्व भाविक इथं उपस्थित राहून हा विसर्जनाचा सोहळा या ठिकाणी पार पाडणार आहेत.
सकाळी आरतीला घुमवले.
गणपती बाप्पा
तिकडे दर्या हे कशवी
लवकर या,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया, मोरया.
सावकाश सावकाश सावकाश.
पल्ला तिकडे कर, पल्ला तिकडे कर.
सोड थांब थांब थांब, सोड सोड. चला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
नाही, राहू दे, राहू दे, काय ये लगेच.
अरे टाइम जाईल तो तिकडे जाईल, तिकडे तुझ्या इथं खाली.
नंतर तूच बघील दुखले रे.
नाही राहू दे ना तिकडे, नंतर हे होईल ना. पीठ नाही ठेवलं. गाडी चालली नाही रे बाबा.
ए, तू फुलाला सोडला काय?
जा ना मामी, जा ना.
अरे मंगल मूर्ती पुढल्या वर्षी
मोरया. लवकर या.
पकडलाय, पकडलाय. तू बोलत नाही तोपर्यंत मी सोडणार नाही.
तर चला मित्रांनो, गणपती बाप्पा आपल्या गावाला निघाले आहेत. वर्षा क्षणाभराची आतुरतेने आपण वाट पाहत होते बाप्पाची. आता बाप्पांचा विसर्जन चालू झालेला आहे. तर थोड्या टायमात बाप्पांचा विसर्जन होणार आहे. तर सर्व भाविक इथे उपस्थित राहिलेले आहेत विसर्जनच्या सोहळ्याला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती चालले
मोरया.
गावाला.
चैन पडेना
आम्हाला.
ओ
ए, जा मागे पुढे जा.
चैन पडला.
हे समर, लक्षात ठेव, चांबडी लोळवेल तुझी ती.
तोरणकरांच्या राजाचा
विजय असो.
ए, पुढे नको जाऊ.
तर चला मित्रांनो, आपला बाप्पांचा विसर्जन आता काही क्षणामध्ये होणार आहे, 1.5 दिवसाचा. तर परत वर्षा क्षणाभराची आपल्याला आतुरतेने बाप्पांची वाट बघावी लागणार आहे. तर चला मित्रांनो, बाप्पाचा विसर्जन झालेला आहे. तर आता आपण पुढच्या वर्षी भेटू आपण इथे.